जय श्रीराम. नमः पार्वती पते हर हर. बिल्क्वेश्वर भगवान की. आता ज्या ठिकाणावरती आम्ही आलेलो आहे ते तुम्हा ठिकाण म्हणजे तुम्ही समोर पाहते अत्यंत प्राचीन असणारं बिल्क्वेश्वर नावाचं मंदिर आहे. स्कंद पुराणाच्या माध्यमातून अशी कथा सांगितली जाते की या ठिकाणी सतीनं तीन हजार वर्ष भगवान शंकर हे पती स्वरूपामध्ये आपल्याला प्राप्त व्हावेत म्हणून तपश्चर्या केलेलं ठिकाण गौरीकुंड आपण पाहिलेलं आहे. आणि इथं स्कंद पुराणामध्ये अशी मान्यता आहे, तुम्ही शिवलिंग बघितलं, शिवलिंगाच्या वाम भागाला म्हणजे दक्षिण भागाला मस्तकावरती मणी असणारा नाग अजूनही पाताळातनं ये जा करतो आणि त्याच्या उत्तर भागाला अजूनही जे काही हिमालयामधले असणारे सिद्ध साधक मुमुक्षु सगळ्या अवस्थेमधली लोक तिथं आजही तपश्चर्याला बसलेलं आहेत असं स्कंद पुराणामध्ये याचं वर्णन केलेलं आहे. अशा असणाऱ्या अत्यंत जागृत ठिकाणावरती आपण आलेलो आहे. आणि एक महत्वाचं मला सांगायचंय की कलियुगाचा परिणाम काय याचं उत्तम उदाहरण जर आपल्याला बघायचं असेल तर हे इथनं असणारं बिल्क्वेश्वर मंदिर. समोरवरती तुम्ही म्हणजे ज्याला पानच नाही येत असं वृक्ष त्याच्यावरती पाहताय. हे वृक्ष स्कंद पुराणामध्ये खरं तर आईसाहेबांनी बिल्वाच्या म्हणजे बेलपत्राच्या असणाऱ्या वृक्षाखाली तपश्चर्या केलेलं ठिकाण आहे. पण कलीचा महिमा असा आहे की ते आता कडुलिंबाच्या वृक्षामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. मला वाटतं निश्चित हा वृक्ष पाहिल्यानंतर आपला परमार्थ नेमका कुठं आहे याची आपण सगळ्यांनी एकदा आत्मपरीक्षण केलं पाहिजे. जय श्रीराम.
जय श्रीराम.